मित्रांनो नमस्कार. Anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मुंबईमध्ये आहोत आपण, मढला, आणि इथे सगळी बोय फिरते. टाकल्यानंतर चार पाच बोय उड्या मारतायत, बारीक मासे आहेत. बघूया. फिडिंग दिसत नाही आहे कुठे. फिडिंग जर दिसली तर लूर मारूया. हे दोघे माझ्याबरोबर आले आहेत, छळायला आलेत दोघे मला. मासा लागलाय रे मित्रांनो, पहिला मासा लागला आपल्याला. खरवट आहे ॲक्च्युली. हा दगडात जाऊन बसला होता. अच्छा इथे पकड, इथे डोक्याला पकड, इथे डोक्याला पकड. मित्रांनो बाईट आहे आणि हे खरवटच आहेत. अहो जबरदस्त जबरदस्त मासा लागणार लागणार. जबरदस्त मित्रांनो स्ट्राईक आहे. आणि हा छळायला आलेत मला, म्हणून मी कोणाला आणत नाही बरोबर. स्ट्राईकवर स्ट्राईक मिळतोय. आणि हे खरवट आहेत. आणि तिकडे मला वाटतं एखाद्या तांबोशी वगैरे बसलेली असणार, कारण बोय फिरते इथे, त्याच्यामुळे दगडाच्या आजूबाजूला मासा असणार. टाकलेल्या टाकलेल्यावर मला बाईट मिळतोय.
काय गडबड आहे कळत नाही मला. ए माया उसमें का कैची दे ना, त्या ह्याच्यामध्ये आहे बघ, पॉकेटमध्ये आहे बघ, पॉकेटमध्ये, एकदम छोट्या पॉकेटमध्ये. अरे द्या रे कोणी पण. बाईट तर आहे पण लहान आहे. मगाचे खरवट पण गेले, थोडी लूज पडलो त्या दोघांमुळे. ओहो हो हो, बघितला रॉड बेंड झाला. मित्रांनो चान्स परत परत येत नाही. जबरदस्त बाईट होता, बहुतेक रेड स्नॅपर असणार. या पद्धतीमध्ये रॉड बेंड झाला. बाईट आहे, लहान आहे पण, आणि मध्येच जबरदस्त बाईट दिला होता तो. तुम्ही लोकांनी माझ्या फिशिंगची पूर्ण आईछेड करून टाकली. अभी भी चान्स है, लगेगा. खा खा रहा है वो अच्छा रे.
का दादा असं का बोला तुम्ही? तो मला तसं रॉड दिला असता तर मी गप्पा बसलो असतो.
तू जाऊन तिथे गप्प बस, अजून पण फिडिंग आहे, मासा लागणार. तू मध्ये मध्ये लुडबडायला येऊ नकोस.
मी येतच नाहीये.
हे टाकलेलं टाकलेलं खाऊन जात आहेत. कुठे गेलं ते? जबरदस्त फीडिंग था यार. नहीं मैं साला ना और मच्छी लगना चाहिए था.
जब जमा होती है।
ए लेकिन तूने देखा कुछ रॉड देखा?
अकबर
हाँ हाँ,
मी बघितला असा होता.
अँथोनी,
रेड स्नॅपर होता, रेड स्नॅपर.
अकबर अँथोनी.
अँड
<laughs> झक मारली मी तुम्हाला घेऊन आलो.
थोड़ा टाइम के लिए उधर छोड़ना.
मित्रांनो, परत खरवट लागलाय आणि फॉल उगाया. काढशील? वो नहीं बचेगा वो. नहीं, जे जीने जे, जे जिंदा नहीं बचेगा वो. मित्रांनो, दुसरा खरवट आहे. बाईट मित्रांनो आहे, पण काय सांगू तुम्हाला आता मी, या दोघांनी माझ्या फिशिंगची हा सोड काशी करून टाकली. त्याला सोड ना तर तू पण जा वाहून. गा ना गा.
अकबर अँटोनी.
सगळं तुमच्या तो.
मग सिगरेट वाटते मला ते.
मित्रांनो, उद्या परत येऊया आपण आणि ह्या दोघांना आणायचं नाही. आज रविवार आहे, त्याच्यामुळे हे माझ्या गळ्यात पडलेत. मित्रांनो, तिसरा खरवट आहे हा.
तीन खरवट पकडलेत.
मगाचच आहे ना?
हा, याच्यापेक्षा जास्त मासे लागले असते आपल्याला, आणि थोडी गडबड झाली. बाईट पहिल्यापासून मित्रांनो आहे इथे. आणि मगाशी तो मोठा खरोखर रेड स्नॅपर होता तो, ज्या पद्धतीमध्ये त्याने झटका मारला होता. अजून पण लागू शकतो असं काय नाही, थोडा वेळ आहे आपल्याकडे, काळोख पूर्ण झालेला नाही आहे. आणि थोडा वेळ थांबू पण शकतो मी, कारण हे दोघेजण माझ्याबरोबर आहेत. पाऊस भरला वर रे बाबांनो, पाऊस बघ, पाऊस मित्रांनो वर भरला आहे. इथे आता परिस्थिती बदलत चालली आहे, भरती सुरू झाली आहे आणि हवा पण आहे थोडी, त्याच्यामुळे या लाटा पण आता थोड्या वाढल्या आहेत. अजून पण मित्रांनो चान्स आहे इथे, बिग बाईट होऊ शकतो.
तो किंग किधर थोडा. हम्म?
काय राहिलं बाहेर?
हम्म?